तर शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. आज आपल्या स्वयंभू ऑर्गॅनिक फार्म शेती जोडव्यवसाय या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या ग्रामीण भागातील तरुणांसाठी आपण कमीत कमी खर्चामध्ये दुग्ध व्यवसाय कसा करता येईल याविषयी आपण व्हिडिओ बनवण्यासाठी आज आपण महाताळा येथे आलेलो आहोत. तर मामा, तुमचं नाव काय म्हणले?
माझं नाव रायाजी बगाजी शिंदे.
शिंदे. राहणार?
महाताळा.
तालुका?
हदगाव, जिल्हा नांदेड.
तर मामा, हा इथं हे दुग्ध व्यवसाय किती वर्षापासून करायले?
आता इथं ह्या मुलाचा 5 वर्षापासून आहे. म्हणून अगोदर अगोदर एक 2-4 वर्षापासून सुरुवात होता एकत्र कुटुंबात.
बरं बरं.
आता हा लहान मुलगा करतो स्वतंत्र.
बरं, 5 वर्षापासून करायले. तर मला सांगा, ही मसड हे घरच्या किती हात आणि इकतच्या किती आणलेल्या आहे?
ते विकतच्या म्हणजे पूर्ण आता हे तिन्ही विकतच्या आणलेल्या. तिला जवळपास 4 वर्ष व्हायला आणून सुनी पलीकडलीला.
4 वर्ष.
तिचे दोन वित झाले तर घरी.
बरं.
आणि ही यंदा 3 महिन्यापूर्वी आणल्या तपासून 4-4 महिन्याचे, एक 5 महिन्याची, एक 3 महिन्याची.
गाभण हाता.
गाभण.
हे कितीला आणल्या 4 महिने?
आता ही हे दोन्ही एकाच व्यापाऱ्याच्या आहेत, एकाच याच्यामध्ये आम्ही 31ला आणले.
1,30,000ला.
हा.
बरं, ती 4 वर्षापूर्वी कितीला घेतली होती मामा मसड?
ती 51,000ला घेतली.
51. तर ती मसड आता गाभण आहे की दूध देते?
आता दूध देते.
बरं, किती दूध देते मग?
ती 3-3.5 लिटर दूध देते आता.
एका टायमाला. बर, तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, मामाचा दुग्ध व्यवसाय पहिल्यापणापासून घरी होता, पण यांनी इथं शेतामध्ये पण हे साध्या पद्धतीने हे शेड केलं. तर या शेडला मामा किती खर्च आला असेल तुमच्या हिशोबाने?
या शेडला तर कमीत कमी एक याच्या 10,000 ते 12,000 रुपये याचा खर्च आला आहे.
10-12.
म्हणजे लोखंडी सामानाचा. आणि इतर ह्या बांबू फिंबू तर आता स्वतंत्र घरचाच होता, त्याच्यामुळं त्याचा काही निश्चित खर्च येणार नाही, सांगता येणार नाही.
घरचाच होता. हा, तरी पण आपण 5,000 धरू बांबूची, समजा बा कोणाला घेऊन जरी करायचा म्हणून, तरी गळगळ एक 20-25 हजारापर्यंत.
हा. हो. 25,000मध्ये साधं साधं तयार असं होऊन शकतं.
बर, तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, किती स्वस्तामध्ये मस्त यांनी हा शेड केला. आणि सर्वात मोठी गोष्ट शेतकरी मित्रांनो, आपण ज्या गोष्टीची कमतरता बाळगतो, तर मामानं मला स्वतः सांगलं की मामा तुमचा हे किस्सा सांगा की तुम्हाला हे बेड आणि गव्हाणीचं मिस्त्रीने किती गुत्त मागलं होतं आणि तुम्ही काय केलं?
याचं हे आम्हाला मिस्त्रीकडे आम्ही गेल्यानंतर त्यांनं मजुरी त्याची 15,000 रुपये मागितली. म्हणजे 15,000च्या कमी तर नाही, मागायला 20,000 मागितले, पण 15,000च्या कमी घेईना झाली.
15,000. हा. हा, तर मग तुम्ही त्याच्यातून पर्याय काय काढला?
त्याच्यातून हे पर्याय काढला, कारण की आम्हाला जे करता येत होते, काही कामं करता येत होते व ते काय करतात, आपण काय करतो.
हा. हो ना.
आपल्याला काम करता येते, पण काय फक्त आपल्याकडे साहित्य नाही.
हम्म. हो ना.
साहित्य नाही तर काय असा विचार केला, काय लागणार त्याला साहित्य काय, पाट्या आणि त्याचे एक दोन थाप्या.
हा. हो.
बाकीचं काय त्याच्याकडे आहे? बाकी बाकी ते मजुराची जर मजुरी आपण काम ते करू शकतो, माल करू शकतो, देऊ शकतो.
बरोबर आहे. आपण शेतकरीच आहोत, आपण काम सकाळपासून संध्याकाळवर काम करण्यातच जाते.
शेतकरी आपण कामच करण्यात आहे, तर मग
तर मग तुम्ही स्वतः हे केलं तर मग आणि तुम्हाला मग किती खर्च आला स्वतः केल्यावर?
आम्ही स्वतः हे केलं. स्वतः केल्यानंतर काय आम्हाला फक्त एक मजूरदारच 3 दिवस मजूरदारच लागला फक्त.
बस.
आणि आम्ही दोघं मुलगा आणि एक मजूरदार, तीन माणसांना आम्ही 2 दिवसामध्ये.
म्हणजे तुम्हाला 2 ते 3 हजार रुपये खर्च आला समजा असं धरा.
2,000 रुपयामध्ये आमचं काम
2,000त फक्त ते बी एक माणूस घेतला त्याचा मजुरीचा. तर नक्की तरुणांनो कमीत कमी खर्च करण्याचा प्रयत्न करा आणि त्यातून दुग्ध व्यवसाय उभारायचा प्रयत्न करा.
आहे.
नक्कीच या मामाचं तुम्ही एक आदर्श घेऊ शकता की शेतकरी आपण राबणारेच हो, तर मग थोडं या गोष्टीवर पण आपल्याला भर नक्की द्यावा लागेल. तर हे बघू शकता गव्हाणी, आता या गव्हाणीमध्ये यांनी कडबा टाकलेला. तर मामा सकाळपासून या म्हशीचं नियोजन कसं राहते, म्हणजे चारा काय काय देता याला?
सकाळी दूध काढल्यानंतर एकदा सिंहाला हे करण्यात साफसफाई करून घेते आणि हे करायचं, दूध काढायचं, जायचं समजा.
हा.
दूध काढून आल्यानंतर पुन्हा सकाळी त्याला काय थोडंसं काय आहे खडी बिडी काय चारायची आणि एकदा पाणी मारायचं आणि खाया टाकायचं.
हा. बर.
ते नंतरच पुन्हा
संध्याकाळी.
संध्याकाळी 4.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, हे यांनी हे शेड केलं आणि यांचं कुटारासाठीच हे तुम्ही साधं झोपडं बघू शकता. आणि हे बघू शकता मधामध्ये आता वैरण तर संपत आलेले हे कडबा आहे आणि ही कुट्टी मशीन आहे याची. तर हे बघू शकता असं साध्या पद्धतीने पण याच्यात पण आपल्याला कुटार ठेवूनच जनावरांना कुटारच खाऊ घालायचा आहे. आणि वर यांनी फॅनची पण थोडी व्यवस्था केलेली आहे. आणि नक्की तुम्हाला बाहेरून पण दाखवण्याचा मी प्रयत्न करेल की मला सर्वात शेड मस्त वाटलं हे कमी लो बजेटमध्ये. आणि बघू शकता कशा प्रकारे यांनी आणि हा कोबा केल्यामुळं हे बघू शकता शेण काढायला पण चांगल्या प्रकारे आपण हे या खोऱ्याच्या सहाय्याने हे शेण ओढू शकतो. आणि जे मसळ जी मलमूत्र करते ते पण या सहाय्यानं असं हे उकंड्यामध्ये जाते त्यामुळं. आणि ही पाण्याची व्यवस्था आणि यांचं हे चारा व्यवस्था पण आता बघू शकतो. तर शेतकरी मित्रांनो हे बघू शकता यांच्या गोठ्यापासूनच यांनी हे चाऱ्याचं नियोजन अतिउत्तम नियोजन केलेलं आहे. तर हे बघू शकता, एकदा नजर मारा या चारा क्षेत्रावर. तर मामा हे चारा किती क्षेत्रावर आहे तुमचा?
10 गुंठे येईल कांदा ते.
10 गुंठे.
हो.
आणि याच्यामध्ये अलग अलग प्रकारचे चारे आहेत का?
हा, अलग परत त्याच्या अगोदर हे याच्यामध्ये ते आपले मेथी घास घेतलं होतं.
हा, मेथी घास.
हा, मेथी घास घेतला होता.
त्यानंतर ते रेड बघू शकता.
ते ते आता एक नवीन दिसायला जात म्हणून थोडाफार आणून लागते.
हा, ते रेड नेपियर आणि ते स्मार्ट नेपियर आणि हे आपलं गजरा गवत, असे चार प्रकारचे यांच्याकडे चारे आहेत.
येऊ द्या.
आणि असं जर नियोजन केलं तर नक्कीच दुग्ध व्यवसाय आपल्याला परवडू शकतो आणि थोडी मेहनत घ्यावी लागेल. त्यांच्याकडे आज तीन मसडी आता, पण आणखीन सोयाबीन झाल्यानंतर हे मसडी वाढवण्याच्या तयारीत आहेत. आणि सध्या पावसाचं ढगाळ वातावरण असल्यामुळं नियोजन लावण्यासाठी पण, जनावर आणण्यासाठी पण थोडी ते माहिती घेऊनच हे काम करणार आहेत. तर असं चाऱ्याचं नियोजन बनवलं तर नक्कीच शेतकरी मित्रांनो, तरुणांनो, असं चाऱ्याचं नियोजन लावून दुग्ध व्यवसाय करण्याचा नक्की प्रयत्न करा, हीच अपेक्षा. आणि स्वयंभू ऑर्गॅनिक फार्म शेती जोडसा या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दुग्ध व्यवसाय कमीत कमी खर्चामध्ये करण्याचा तुम्ही प्रयत्न करा, असा आमचा संकल्प आहे. आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा. जय जवान, जय किसान.